भीमा कोरेगाव गाव व 1 जानेवारी माहिती. भीमा कोरेगाव कुठे आहे? भीमा कोरेगाव हे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात भीमा नदीच्या काठी वसलेले गाव आहे. भीमा कोरेगाव युद्ध 1 जानेवारी 1818. 1 जानेवारी 1818 रोजी येथे ऐतिहासिक युद्ध झाले. हे युद्ध ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि पेशव्यांचे सैन्य बाजीराव दुसरा यांच्यात झाले. ब्रिटिश सैन्यात मोठ्या प्रमाणात महार दलित समाजाचे सैनिक होते. संख्येने कमी असूनही ब्रिटिश सैन्याने पेशव्यांना रोखले. हे सामाजिक समतेच्या लढ्याचे प्रतीक मानले जाते. विजयस्तंभ स्तंभ. या युद्धाच्या स्मरणार्थ ब्रिटिशांनी विजयस्तंभ उभारला. स्तंभावर युद्धात शहीद झालेल्या महार सैनिकांची नावे कोरलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महत्त्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लढ्याला दलितांच्या स्वाभिमान, शौर्य व समतेचे प्रतीक म्हणून मान्यता दिली. त्यामुळे दरवर्षी 1 जानेवारी रोजी लाखो लोक भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येतात. आजचे महत्त्व. 1 जानेवारी हा दिवस सामाजिक न्याय, समानता आणि मानवाधिकारांच्या संघर्षाचे स्मरण म्हणून साजरा केला जातो. हे ठिकाण आंबेडकरी चळवळीतील महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते.